कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेच्या विद्यमाने येत्या रविवारी 3 मार्च रोजी दुसऱ्या आमदार चषक राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय, ज्यामध्ये तब्बल 650हून अधिक स्पर्धक सहभागी होणार असून 17 ग्रँड मास्टर आणि इंटरनॅशनल मास्टरचाही समावेश आहे. कल्याण आणि आसपासच्या परिसरातील युवा खेळाडूंना प्रोत्साहन आणि त्यांच्यातील खेळाडूला वाव मिळवून देण्याच्या उद्देशाने गेल्या वर्षीपासून कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेच्या माध्यमातून ही स्पर्धा भरवण्यात येत असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही 2 लाखांची 97 रोख बक्षिसे, ट्रॉफी यासह स्पर्धेतील विजेत्याला होंडा शाईनही दिली जाणार आहे. कल्याण पश्चिमेच्या बैल बाजार येथील नवरंग हॉलमध्ये ही स्पर्धा होणार आहे.
या आमदार चषकामध्ये स्पेशली एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे का 17 मुख्य खेळाडू म्हणजे जे आहे ग्रँड मास्टर, IM म्हणजे इंटरनॅशनल मास्टर्स, वुमेन मास्टर्स, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे CM masters, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे 17 नावाजलेले खेळाडू आहेत त्या आपल्या या उद्याच्या स्पर्धेमध्ये, येणाऱ्या स्पर्धेमध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कल्याण डोंबिवलीमधले 250 ते 200 मुलं या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि मागच्याही वर्षीमध्ये आम्ही 650 मुलांचं ह्या स्पर्धेमध्ये आयोजन केलं होतं आणि ह्या वेळेला तोच आकडा जो आहे तो आपण ह्याच्याही पुढे जाणार आहे, 700पर्यंत क्रॉस करू अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण काय मागच्या वेळेचं जे आयोजन आहे त्याच्यामध्ये कुठेही आम्ही पॉईंट ऑफ एरर पण ठेवलेला नव्हता आणि त्याच पद्धतीने आता याही वेळेला आमचं जे नियोजन आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या ज्या स्पर्धेमध्ये आम्ही एक चांगलं आयोजन करून दाखवू. या बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन आम्ही कल्याण तालुका बुद्धिबळ संस्था व आमच्या इथले जे माननीय आमदार आहेत विश्वनाथदादा भोईर हे या स्पर्धेचं आयोजन करतो आहे. दादांनी मागच्याही वर्षी सगळं सहकार्य केलेलं आहे आणि ह्याही वर्षी दादांनी या स्पर्धेसाठी संपूर्ण आयोजन आणि नियोजन त्यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. 2 लाख कॅश प्राईज आहेत. होंडा शाईन हे पहिलं बक्षीस आहे आणि त्यानंतर 97 चषकं आहेत. त्याच्यामध्ये सर्वात लहान खेळाडू आहे त्याला चषक जाणार आहे, सगळ्यात वयस्कर खेळाडू आहे त्यालाही चषक मिळणार आहे आणि इतर स्पर्धेमध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीने जे जिंकणार आहेत त्या सगळ्यांना 97 प्रायझेस आम्ही देणार आहोत आणि ह्याच्यामध्ये 2 लाख कॅश प्राईज आणि होंडा शाईन असं बक्षिसाचं स्वरूप असेल. त्याशिवाय मुलांना अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, AC hall आहेत, पॅरेंट्ससाठी वेटिंग हॉल आहे. वेटिंगमध्ये त्यांना स्क्रीन दिलेली आहे आपण, त्या स्क्रीनमध्ये ते गेम बघू शकतात आणि हा गेम एकदम एकदम पारदर्शक आहे. म्हणजे तुम्ही कधीही या गेमला ओपन करून बघितलं तर तुम्हाला तुमच्या IDप्रमाणे जर लॉग इन केलं तर तुम्हाला तुमचं गेम तुम्ही कधी खेळलात, कोणाशी खेळलात हे तुम्हाला सगळं ह्याच्यामधनं दिसून येईल.